माधवनगर मुख्य रस्त्यावरील जुबिली हाऊस समोर दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये लाथाबुक्क्या फरशीने मारहाण केल्याने एक जण जखमी झाला. संजयनगर पोलिसांच्या दक्षतेमुळे मोठा अनर्थ टळला. मात्र गुन्हा दाखल होण्याआधीच उपसरपंच, सदस्य, व्यापारी, राजकीय पदाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर वादाला, हाणामारीला स्वल्पविराम मिळाला. माधवनगरमधील एका नावाजलेल्या मंडळाचा कबड्डी खेळाडू 18 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास कुटुंबासोबत घरी बुधगावकडे निघाला असता जुबिली हाऊससमोर दोघेजण मोटरसायकलवरून त्यांच्यासमोर आले. त्याच्यामध्ये वाद सुरू झाला आणि फोर व्हीलरमधून आलेल्या तरुणावर हल्ला चढवला. एकमेकांना मारहाण करू लागले. संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना पाहून मारहाण करणाऱ्या मुलांनी तेथून पळ काढला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून एकास ताब्यात घेतले. हाणामारी झाल्याचे समजताच त्या नावाजलेल्या मंडळाचे सर्व आजी माजी खेळाडू घटनास्थळी एकत्र आले. पोलिसांनी गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली आणि ताब्यात घेतलेल्या एकास घेऊन पोलीस संजयनगर पोलीस ठाण्याकडे रवाना झाले. त्यांच्या मागून दोन्ही गटातील लोक संजयनगर पोलीस ठाण्याच्या आवारात जमले. रात्री उशिरापर्यंत दोन्ही गटाचे लोक थांबून होते. अखेर माधवनगरचे उपसरपंच राजकुमार घाडगे, माधवनगरच्या ग्रामपंचायतच्या सदस्या शोभा चव्हाण, देवराज उर्फ पिंटू बागल, सिकंदर बेपारी, अक्षय कटकर, माधवनगरमधील व्यापारी, राजकीय पदाधिकारी यांनी मध्यस्थी करून पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल न होता एकमेकात माफी मागून हाणामारी वादावादीला रात्री उशिरा स्वल्पविराम दिला.